आज आपण चिंचोटी तलावावरती आलेलो आहोत. तुम्ही इथं पाहू शकता, चिंचोटी तलावावरती अक्षरशः साईटवरती जंगलाचं स्वरूप झालेलं आहे आणि तलाव जवळपास 30 ते 40% ह्या पावसाने भरलेला आहे. ही मोठा-मोठाली झाडे आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. खूप मोठं जंगल या साईटवरती तयार झालेलं आहे आणि ही चिंचोटी गावची साईट आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, असे मोठा-मोठाले झाडं दोन्हीही बाजूनी तयार झालेले आहेत. इथे मोठा अनर्थ होऊ शकतो जर याकडे जर लोकलचं जे प्रशासन आहे यांनी जर लक्ष जर नाही दिलं तर उद्या मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, जसं की आपण एखाद्या अभयारण्यात गेलो असं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हे मोठा मोठाले झाडे खालच्या साईडने पण पाहू शकता. असं या साईडला जंगलाचं स्वरूप आलेलं आहे. हे बघा, बाबळा मोठाले खूप. अक्षरशः इतके मोठ्या प्रमाणात हे झाडं झालेले आहेत. आपल्या साईडला जे पिचिंग असतंय, म्हणजे दगडांचं केलेलं, ते दगडं पण ह्या झाडं इतके झालेत की ते दगडं पण आपल्याला दिसायला तयार नाहीत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मी तुम्हाला पाण्याच्या साईडकडनं आहे, जिकडनं पिचिंग आहे ते दाखवत आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि हे जंगलराज झाल्यामुळे मोठा अनर्थ होऊ शकतो. ह्याच्यामध्ये येचोकाट्याचं पण भीव झालेला आहे. आणि असे मोठा-मोठाले झाडे जर झाले, उद्या तलाव जर भरला तर तलावसुद्धा फुटू शकतो, अशी भीती आता वाटायला लागलेली आहे. मागची जी घटना, त्या साईटवरती एक जणाला सापाने दंश पण केलेला होता. एक महिना 15 पूर्वीची गोष्ट आहे. हे अशा पद्धतीने चिंचोटीच्या साईडवरती जंगल झालेलं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे.
बघा जंगलाचं स्वरूप. साईट कुठंही आपल्याला दिसायला तयार नाही ह्याच्यामध्ये. जी पिचिंग असती दगडाची बनवलेली आपल्याला कुठंच दिसत नाही ते. हे पाहू शकता झाडेच झाडे. मी उगा हे तुम्हाला थोडक्यात दाखवलेलं आहे. हे पाहू शकता केवढं मोठा झाडे सगळ्या साईडवरती आहे तिथून तिथून.